आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो सध्या देशभरात चर्चेचा केंद्रबिंदू ठरला आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी Income Tax Bill 2025 अंतर्गत एका नव्या तरतुदीचं समर्थन केलं आहे, ज्यामुळे आयकर अधिकाऱ्यांना WhatsApp, Telegram आणि ईमेल सारख्या इन्क्रिप्टेड डिजिटल संदेशांमध्ये तपासणी करण्याचा अधिकार मिळणार आहे. अर्थमंत्र्यांचं म्हणणं आहे की या साधनांचा वापर आर्थिक गुन्ह्यांसाठी वाढत आहे आणि म्हणूनच ही तरतूद आवश्यक आहे. पण यामुळे एक मोठा प्रश्न निर्माण झाला आहे, ही तरतूद आपल्या गोपनीयतेचं उल्लंघन आहे का आणि ह्यावर राजकीय नेते काय म्हणतात? चला या सगळ्या प्रकरणाचा सविस्तर आढावा घेऊया आणि जाणून घेऊया यामागील सत्य आणि त्याचे परिणाम आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. केंद्र सरकारने फेब्रुवारी 2025 मध्ये लोकसभेत सादर केलेल्या Income Tax Bill 2025 ने देशभरात खळबळ उडवली आहे. या नव्या कायद्यामुळे आयकर अधिकाऱ्यांना डिजिटल संदेश, क्लाउड स्टोरेज आणि क्रिप्टोकरन्सी एक्सचेंज सारख्या डिजिटल मालमत्तांमध्ये तपासणी करण्याचा अधिकार मिळणार आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी या तरतुदीचं जोरदार समर्थन केलं आहे. त्यांचं म्हणणं आहे की WhatsApp आणि Telegram सारख्या एन्क्रिप्टेड प्लॅटफॉर्मचा वापर मनी लॉन्ड्रिंग, करचोरी आणि इतर आर्थिक गुन्ह्यांसाठी वाढत आहे. लोकसभेत बोलताना निर्मला सीतारामन यांनी सांगितलं की 1961चा इन्कम टॅक्स कायदा फक्त भौतिक कायद्याच्या पुस्तकांबद्दल बोलतो, पण डिजिटल रेकॉर्ड्सचा उल्लेख त्यात नाही. यामुळे तपासात अडचणी येतात. लोक म्हणतात, आम्ही आमची खात्यांची पुस्तकं दाखवली, मग आमचा पासकोड का मागता? हा अंतर आता या नव्या कायद्याने भरला जाणार आहे. या कायद्याला अनेक नेत्यांनी विरोध दर्शवला आहे. मित्रांनो, गोष्ट फक्त नागरिकांच्या गुपित गोष्टी बघायच्या नाही, तर या कायद्याचा गैरवापर होण्याची पूर्ण शक्यता आहे. या कायद्याअंतर्गत सरकार कधीही जर कोणी त्यांच्याबद्दल वाईट बोललं किंवा त्यांच्या कामांबद्दल चुका काढल्या तर सरकार ते लगेच डिलीट करेल आणि म्हणूनच स्वातंत्र्य नावाची गोष्ट या देशात उरणार नाही. आधीच टॅक्समुळे मिडल क्लास परिवार आणि गरीब जनता निर्मलाताईंवर संतापली आहे. त्यात आता या कायद्याने आमच्या स्वातंत्र्यावर सुद्धा टॅक्स लावणार आहात की काय, असा प्रश्न सध्या प्रत्येक नागरिकाला पडला आहे. जिथे देशात अनेक वाईट परिस्थिती घडत आहे, तिथे ते सर्व सोडून नागरी स्वातंत्र्य हडपण्याचा प्रयत्न तर होत नाही आहे ना, याकडे सगळ्यांचे लक्ष लागलेले आहे. सीताराम यांनी या गोष्टीवर स्पष्टीकरण देत काही उदाहरणं दिली. WhatsApp संदेशांमुळे क्रिप्टो करन्सीशी संबंधित 200 कोटींची अवैध मालमत्ता उघडीस आली.
मग इन्क्रिप्टेड संदेशांमुळे 250 कोटींची अवैध संपत्ती शोधण्यात यश आलं. गुगल मॅपच्या हिस्ट्रीमुळे अवैध रोकड ठेवण्याच्या जागा शोधल्या गेल्या, तर इंस्टाग्राम प्रोफाईलमुळे बेनामी मालमत्तांचा मालक शोधण्यात मदत झाली. सीतारामन यांनी असंही स्पष्ट केलं की या तरतुदीमुळे कर चोरी आणि आर्थिक फसवणुकीला आळा घालण्यासाठी डिजिटल फॉरेन्सिकचा वापर वाढेल. पण प्रश्न असा आहे की यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या गोपनीयतेवर गदा येणार का? या नव्या कायद्यामुळे गोपनीयतेच्या मुद्द्यावर मोठी चर्चा सुरू झाली आहे. या नव्या कायद्यामुळे गोपनीयतेच्या मुद्द्यावर मोठी चर्चा सुरू झाली आहे. 2017 मध्ये सुप्रीम कोर्टाने जस्टिस के. एस. पुट्टस्वामी खटल्यात गोपनीयता हा मूलभूत अधिकार असल्याचं घोषित केलं होतं. पण या नव्या कायद्यामुळे सरकारला WhatsApp, Telegram आणि ईमेल सारख्या खाजगी संदेशांमध्ये डोकावण्याचा अधिकार मिळणार आहे. सुप्रीम कोर्टाचे वकील विराग गुप्ता यांनी सांगितलं की तपासादरम्यान गोपनीयतेचा अधिकार लागू होत नाही. संशयित व्यक्तीला आपला फोन किंवा डिजिटल डेटा द्यावा लागतो, पण याचा गैरवापर होण्याची भीतीही व्यक्त केली जात आहे. काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे की हा कायदा केवळ कर चोरी रोखण्यासाठी नाही, तर राजकीय हेतूंसाठीही वापरला जाऊ शकतो. विशेषतः विरोधी नेत्यांविरुद्ध हा कायदा हत्यार म्हणून वापरला जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. WhatsAppचे संदेश एंड टू एंड इन्क्रिप्टेड असतात, म्हणजेच तिसऱ्या व्यक्तीला, अगदी WhatsApp कंपनीलाही हे संदेश वाचता येत नाही. मग सरकार हे संदेश कसे वाचत आहे, याबाबत सीतारामन यांनी स्पष्ट माहिती दिली नाही. पण तज्ज्ञांचं म्हणणं आहे की सरकार संशयित व्यक्तीचे डिव्हाइस ताब्यात घेऊन त्यातील डेटा काढत आहे. यामुळे WhatsAppच्या इन्क्रिप्शनवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. WhatsAppने यापूर्वी सांगितलं आहे की ते केवळ कायदेशीर विनंतीनुसार आणि विशिष्ट परिस्थितीत डेटा शेअर करतात, जसं की मुलांचं शोषण किंवा जीवाला धोका असेल तेव्हा. या मुद्द्यांवर राजकीय नेत्यांमध्येही मतभेद दिसून येत आहे. सर्वप्रथम काँग्रेस नेते शशी थरूर, हा कायदा गोपनीयतेच्या मूलभूत अधिकारावर आघात आहे. सरकारला आर्थिक गुन्हे रोखायचे असतील तर त्यासाठी योग्य डेटा संरक्षण कायदा असणं गरजेचं आहे, नाहीतर याचा गैरवापर होऊ शकतो. मग आम आदमी पार्टीचे नेते संजय सिंग, हा कायदा म्हणजे सर्वसामान्य नागरिकांच्या खाजगी आयुष्यात ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न आहे. सरकारला फक्त कर चोरी रोखायची आहे की विरोधकांना लक्ष्य करायचे आहे, हे स्पष्ट व्हायला हवं. मग भाजप नेते रविशंकर प्रसाद, आर्थिक गुन्हे रोखण्यासाठी डिजिटल तपासणी आवश्यक आहे. सीतारामन यांनी दिलेले उदाहरण दाखवतात की WhatsApp आणि इंस्टाग्राम सारख्या प्लॅटफॉर्मचा गैरवापर होतो आहे. हा कायदा पारदर्शकतेसाठी आहे. मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे, सरकारने गोपनीयतेच्या संरक्षणासाठी ठोस पावलं उचलायला हवीत. डिजिटल तपासणी करताना सर्वसामान्य नागरिकांचा विश्वास गमवायला जाऊ नये. या मतांमधून एक गोष्ट स्पष्ट होते, हा कायदा आर्थिक गुन्हे रोखण्यासाठी कितीही महत्वाचा असला तरी यामुळे गोपनीयतेच्या मुद्द्यावर तीव्र वाद निर्माण झाला आहे. या कायद्यामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या डिजिटल आयुष्यावर काय परिणाम होईल ते जाणूया. सर्वप्रथम WhatsAppचा वापर. अनेक जण WhatsAppवर व्यवसाय, वैयक्तिक संभाषण आणि अगदी गप्पांसाठी अवलंबून आहेत. आता तुमच्या चॅट्सवर सरकारची नजर असू शकते, यामुळे अनेकांना चिंता वाटत आहे. मग क्रिप्टोकरन्सी आणि डिजिटल मालमत्तांवर आता अधिक कडक नजर ठेवली जाणार आहे. यामुळे क्रिप्टो गुंतवणूकदारांना आपली माहिती अधिक पारदर्शक ठेवावी लागेल. मग सोशल मीडियाचा वापर. इंस्टाग्राम, फेसबुक आणि इतर सोशल मीडियावर तुम्ही काय पोस्ट करता यावरही सरकारचं लक्ष असू शकतं. मग कायद्याचा सध्याचा टप्पा. Income Tax Bill 2025 सध्या संसदेच्या निवडीत समितीकडे पुनरावलोकनासाठी आहे. येत्या 1 एप्रिल 2026 पासून हा कायदा लागू होण्याची शक्यता आहे. समिती याबाबत सर्व भागधारकांशी चर्चा करून अंतिम निर्णय घेईल. यामुळे हा कायदा अजूनही चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. मित्रांनो, Income Tax Bill 2025च्या नावाखाली आपलं स्वातंत्र्य हडपण्याचा प्रयत्न तर होत नाही आहे ना? निर्मला सीतारामन यांनी या तरतुदीचं समर्थन केलं असलं तरी विरोधी पक्ष आणि तज्ज्ञांनी याबाबत गंभीर चिंता व्यक्त केल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं, हा कायदा खरंच आर्थिक पारदर्शकतेसाठी आहे की यामुळे आपली गोपनीयता धोक्यात येणार आहे आणि याचा राजकीय गैरवापर होण्याची भीती खरी आहे का? आम्हाला तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला काय वाटतं, सरकार आता आपल्या वैयक्तिक जीवनातही हात मारणार आहे का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका bolmh आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.